मुलांनो, आपण आता एक खेळ खेळणार आहोत. काय आहे खेळाचं नाव? तर दोन्ही पाय जोडायचे आहेत आणि उड्या मारायचे आहेत. काय करायचे आहेत आपल्याला? दोन्ही पाय जोडायचे आहेत आणि उड्या मारायचे आहेत. बघा, आता तुम्ही लाईनमध्ये थांबलात ना, त्याच रांगेमध्ये उड्या मारत तिकडं जायचे. मी समोर थांबेल, समोरून तुमचा व्हिडिओ करेल. पहिल्यांदा विठ्ठल उड्या मारत तिकडे येईल. त्याच्यानंतर कोण येईल रे? अथर्व, तन्मय, निहाल, सई आणि सानू उड्या मारत येईल. ठीक आहे, मी पुढं जाऊन तुम्हाला आवाज देतो. ओके. हां हां, विठ्ठल चल, दोन्ही पाय जोड, उड्या मारत ये पुढं. मार लांब लांब उड्या, लांब मारा अजून. हां, अजून, वा छान छान, अजून. छान. हां, वा, या इकडं बाजूला. चला अथर्व, मारत या उड्या. हात सोडा मागचा, हात सोडा पाठीमागं बांधलेला. हा, मारा उड्या. हां, छान अथर्व, छान छान छान. हां हां, चला या आता. कोण येत आहे? तन्मय, तन्मय ये, मार उड्या. हां, छान, मारा. जोडून, पाय जोडून, दोन्ही पाय जोडलेले पाहिजे आपले. हां, मारा. हां, छान, मार तन्मय उडी. हां, ओके. चला मारा उडी. हां, यस, जा वर्गात. हां, चला निहाल. हां, मार उडी निहाल. छान छान, मारत या पुढे. चला. हां, छान. चला या. चल सई, एवढ्या मारेत. हां, वा वा, छान छान. दोन सोबत नाही थांबायचे थोडा वेळ. हां, पडशील नाही तर. हां, गुड गर्ल. हां, मारा उड्या. हां, छान छान. हां, या इकडं. हां, चला सानू, हळूहळू मारा ते. छान छान छान. हां, पाय जोडून, पाय जोडलेले पाहिजे. हां, पाय जोडून. छान, पाय जोडलेले नाही आहेत तुझे. हां, एक मागं एक येत आहेत. हां, छान, ठीक आहे.